badlapur आत भारतीय जनता पक्षाच्या वतीनं शासकीय दाखल्यांच्या वाटपाचा कार्यक्रम हाती घेण्यात आलेला आहे. इथल्या संजीवनी मंगल कार्यालयामध्ये मोठ्या संख्येनं लोक येत आहेत, त्याचबरोबर विद्यार्थीसुद्धा येत आहेत. कारण की एकतर आता ॲडमिशन प्रक्रिया सुरू झालेली आहे, प्रत्येकाला दाखला हवा आहे आणि तीच अडचण लक्षात घेऊन हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी रमेश सोळसे आहेत, badlapur भाजपचे पूर्वचे शहराध्यक्ष. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात काय उपक्रमाचा उद्देश आहे आणि नेमके किती लोक यामध्ये सहभागी होतील.
आपण शासकीय दाखले वाटप हा कार्यक्रम ठेवलेला आहे. माननीय आमदार किसन कथोरे व भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे. कारण का आपल्याला माहिती आहे, नुकताच 10वी आणि 12वीच्या निकाल लागलेले आहेत आणि निकाल लागल्यानंतर जी धावपळ होते ती ॲडमिशनची, आणि ॲडमिशनला सर्व लोकांना जातीचे दाखले, काही काहींना उत्पन्नाचे दाखले, हे सगळे दाखले आवश्यक होतात आणि ते तहसीलदारमध्ये त्यांना 10 वेळा फेऱ्या मारायला लागतात. त्या फेऱ्या मारायला लागू नये, आपल्या विद्यार्थ्यांचं लवकरात लवकर काम व्हावं, त्यासाठी आपण सर्व जातीचे दाखले, परत ज्येष्ठ नागरिक दाखले, नॉन क्रिमिनल दाखला हेच आणि परत आधार कार्ड शिबिर, काही लोकांचं आधार कार्ड अपडेट करायचं असतं, आधार कार्ड शिबिर, हे सगळं आपण एका छताखाली इथे भारतीय जनता पार्टीतर्फे आपण आयोजन केलेलं आहे. तर आम्ही काल तुमच्या चॅनलच्या माध्यमातून लोकांना आवाहन पण केलेलं का आपण या शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि त्या आपल्या आव्हानाला प्रतिसाद देऊन लोकांनी इथे चांगली उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळे मी लोकांचे आभार मानतो आणि असेच कार्यक्रम आम्ही पुढे करत राहू.
खरं तर चांगला प्रतिसाद या ठिकाणी लाभतोय, मोठ्या संख्येनं लोक इथं दाखले घेण्यासाठी आलेले आहेत. मात्र त्याचबरोबर एकाच दिवसात एवढे सगळे दाखले देणं शक्य होईल की नाही हा देखील प्रश्न आहे. त्यासाठी भाजपनं काय तरतूद केलेली आहे ते देखील जाणून घेऊयात. माजी नगरसेविका हर्षदा सोळसे आहेत आपल्याबरोबर. लोकांना जर का अडचणी आल्या या ठिकाणी, कागदपत्रांची पूर्तता झाली नाही किंवा जर का आजचा दिवस कमी पडला तर काय तरतूद आहे आपल्याकडे?
अगदी खरं आहे. या ठिकाणी आज आपण शासकीय दाखल्यांचं वाटप शिबिर आपण आयोजित केलेलं आहे, पण एका दिवसात सगळ्याच गोष्टींची पूर्तता होईल याची आपण खात्री देऊ शकत नाही. पण विद्यार्थ्यांची ससेल होलपट होऊ नये यासाठी आपण नक्कीच प्रयत्न आजच्याच दिवसामध्ये करतोय. पण जर काही प्रॉब्लेम आलेच, काही फेस करायचं असेल तर आपलं रमेश सोळसे यांचं कार्यालय गांधी चौक या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपण येऊन कोणतेही आपले कागदपत्रे बाकी असतील त्याची पूर्तता आपली त्या ठिकाणी केली जाईल. जे काही डॉक्युमेंट्स आपले आत्ता अवेलेबल होणार नाही त्यासाठी आपण त्या ऑफिसमध्ये येऊन भेट द्यावी. आपले सगळ्या कामांची पूर्तता या ठिकाणी केली जाईल.
नक्कीच, म्हणजे केवळ एका दिवसापुरताच मर्यादित न राहता जर का अडचणी आल्या तर अडचणींसाठी त्यावर मात करण्यासाठी सुद्धा तरतूद भाजपच्या वतीनं ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांची कुठेही या दाखल्यांअभावी ससेहोलपट होणार नाही, त्यांची कुठेही गैरसोय होणार नाही याची काळजी सुद्धा भाजपच्या वतीनं करण्यात आल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन सिद्धेश अरवटेचा मयुरेश कडव, ekmat news, badlapur.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.